मंडळी, हे आहे आपलं परशुरामवाडी धरण. पाणी सध्या कमी आहे. हा आपला निवळकर मिस्त्री. हा निवळकर, सांगा हे आपलं चढणीचं मासं कसं पकडतात त्या नदीला?
सुरुवातीला
पहिलाच एक ह्याला काय म्हणतात, खवल्या भेटला.
पावल्या
मंडळी, एवढ्या भेटल्या. आम्ही तासाभरात आलेलो, एवढ्याच भेटल्या. नमस्कार मंडळी, मी दिनेश परचराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनल परत तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, दिवाळीनिमित्त मी गावी आहे आणि आज आलो आहे नदीवरती फिश पकडायला. तर आपल्यासोबत एक बबन मिस्त्री म्हणजे निवळकर मिस्त्री, तर तिथे बोलले जाऊया म्हणून. तर अनुभवी माणूस आहे मित्रांनो, हे इथं उभे आहे. तर बघूया आपण कशा पद्धतीने मासे पकडायचे. आणि व्हिडिओला बनवून राहा मित्रांनो, आवडते नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. चला मंडळी, हे आहे आपलं परशुरामवाडी धरण. पाणी सध्या कमी आहे. हे बघा, इथपासून इथपर्यंत इथे वरती पाण्याची टाकी आहे आपली, फिल्टर होऊन अख्ख्या देवरुखला पाणी इथून जातं. आणि हे असं धरण आहे मंडळी. इथून चढणीचा मासा पोरं इकडे असतात आमच्या वाडीतली, इथे हे करून अडवतात पाणी, इथे पकडतात. आपण निवड आपण यांच्याशी बोलूया. हा आपला निवळकर मिस्त्री. हा निवळकर, सांगा हे आपलं चढणीचं मासं कसं पकडतात त्या नदीला?
सुरुवातीला पाऊस जेव्हा पडतो आणि उकलाटाचे जेव्हा पाणी होतं आणि याला सुरुवात साखळी फुटायची सुरुवात होते आणि मग चढणीला मासेला माशाला सुरुवातच होते.
हां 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 ओके. मग इथे कसं पकडतात मासे?
इथे म्हणजे ते झोला असतो काठीला बांधलेला, त्याने काही जाळ्या पाकतात आणि इकडून ह्या संपूर्ण हा दगड कातळ दिसतो इकडून मासे चढतात.
हां ओके. हां हां अच्छा,
इकडे ह्या साईडला लोक हातानेही पकडतात.
इकडे या साईडला.
हा, हातानेही पकडतात.
ओके.
हा, त्या भिंतीला तिकडे पाणी लागून गेलं तर त्या भिंतीच्या साईडला एका लाईनीने सगळ्या वांबी सुरू होतात.
हां ओके. म्हणजे ती मंडळी ती भिंत दिसते तिकडं, असं वात बोलतात त्याला, म्हणजे सुतेरी वाम, म्हणजे आमच्याकडे असं वाम सुतेरी बोलतात.
हा, वांब.
त्या साईडला हाताने पकडतात लोक मासे, फिश, म्हणजे पावसाळ्याची चढणीच्या वेळेस.
ह्या इकडून ह्या ह्याला सगळे मले चिकटलेले असतात.
हां, इकडे सगळे मळे मळू मासा इकडे चढणीचा प चढलेला असतो.
हे इकडे पिरियड कसं आहे, सुरुवातीच्या टायमिंगला मळ्याचे मासे, मळ्याच्या माशांचा साधारणतः पिरियड थांबते ना तेवढे सुंकी चढायला सुरू होणार, ती पण संध्याकाळची.
हां हां हां
त्यानंतर काही दिवस गेले की पूर्ण मासे सुरू झाले की त्याच्यानंतर थोडासा पाऊस कमी झाला की मग संध्याकाळची पाती सुरू सुरुवात होते.
हां ओके.
ताजी मासा
म्हणजे चढणीचा मासा दिवसभर मग जरी इकडे आला तरी मच्छी भेटते.
अगदी नाही म्हटलं तरी महिना ते दीड महिना लोक इकडे मासेच पकडत
हो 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 मंडळी, असं असतं, चढणीचा मासा बोलतात ना, लोक सुट्ट्या घेऊन येतात इकडे गावाला, तर ह्याच कारणासाठी. तर आत्ता आपण पकडणार आहोत, कुठली गरी आणली आपण?
असतात. खवल्याची
खवल्याची गरी आणलेली आहे. एक आटा असतो, पीठ, ते कसलं गव्हाचं पीठ ना, गव्हाचं पीठ आहे, ते गरीला लावून आपण पकडणार.
गावात गावात
बघूया कशा पद्धतीने पकडतात ते. बरोबर. पहिलाच एक, ह्याला काय म्हणतात, खवल्या भेटला एक.
खवल्या
भवानी चांगली झाली, सुरुवात चांगली झाली. आता बघूया, ह्यासाठी अनुभवी माणूस लागतो. आम्ही आपल्या कडे जरी येऊन नाही जमायचं.
तर व्हिडिओ कर.
केली चालू आहे. दुसरी तेवढीच गावली नाही.
तिकडे तिकडे काशी
हम्म
वरती तिकडे तिकडे मासेवाले हलवतात ना,
हम्म हम्म सुटला डायरेक्ट.
लावले असते ह्याच्यापेक्षा आणखी ऊन पाहिजे होतं आणि जरा सकाळी यायला होतं.
मंडळी एवढ्या भेटल्या, आम्ही तासाभरात आलेलो, एवढ्याच भेटल्या.
ह्याला काय बोलतात? छोटे खवले, कडवा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आहेत. मंडळी, ही व्हिडिओ इथे स्टॉप करते. आवडतं नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. तर चला, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.